पानिपतवर मराठे हरले ते हिंदुस्थानसाठी. मराठ्यांचा या लढाईत पराभव झाला खरं, परंतु अब्दाली मात्र विजयानंतर जो मायदेशी परत गेला तो पुन्हा न येण्यासाठीच. तसं मराठ्यांप्रमाणे अब्दालीनेही या युद्धात अनेक चुका केल्या होत्या. त्यामध्ये मराठी सैन्याच्या सामर्थ्याचा अंदाज त्याचा चुकला होता. तसेच त्याचा तोफखानासुद्धा मराठ्यांच्या तोफखान्यात पुढे अगदीच निरुपयोगी ठरला. अब्दालीचे देखील तीस चाळीस हजार सैन्य युद्धात मारले गेले. युद्धानंतर अब्दालीकडे अजून प्रतिकार करू शकेल असं नव्या दमाचं सैनिक उरलं नव्हतं. नजीब आणि सुजाउद्दौला हे पण कंटाळले होते. म्हणूनच अब्दालीने मराठी फौजा अजून एकत्र येऊन हल्ला करणार आहेत या ऐकीव बातमीवर आपला गाशा गुंडाळण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी नानासाहेब पेशवे निघालेही होते, हेही खरं आहे. त्यात सुजाउद्दौला युद्धानंतर लखनौला निघून गेला आणि नजीब आंतरवेदीमध्ये निघून गेला. दिल्लीमध्ये अब्दाली एकटा पडला होता, तेव्हा त्याला भीती होती मागून येणाऱ्या मराठा सैन्याची. तसं तर अब्दाली हा कसाबसा पानिपतच्या युद्धात जिंकला होता. त्याचं उरलेलं सैन्यसुद्धा कंटाळलं होतं. पुन्हा हल्ल्याचा प्रतिकार करण्याची ताकद त्यांच्या सैन्यात नव्हती. त्यावेळी उत्तरेकडील इतिहासकारांनी ते जे इतिहासात लिहिलेलं होतं त्यांनी एकांगी लिहिलेलं होतं. त्यावेळी मराठ्यांविषयी सुद्धा बऱ्याच जणांची मते चांगली नव्हती. त्यांच्याकडून मराठ्यांबद्दल कौतुकास्पद लिहिले गेले नाही, परंतु खुद्द अब्दालीने मात्र मराठ्यांविषयी कौतुकास्पद लिहिले आहे. तो मराठ्यांबद्दल लिहितो, हे लोक सामान्य नाहीत. त्या सैन्याकडे आजोड असे धैर्य होते. त्यांनी ते युद्धात दाखवले आणि कोणालाही ते जमणे शक्य नव्हते. निधड्या छातीचे वीर एकमेकांसमोर उभे टाकले. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष केला. आपल्या मुलखापासून दूर ठिकाणी ते आले. त्यांच्या अन्नधान्याची रसद संपत असताना देखील मराठा सैन्याने पराक्रमाची शर्त केली. हे त्याने जयपूरच्या सवाई माधवसिंगाला पत्राद्वारे युद्धाची हकीकत सांगताना लिहिले होते. अफगाण्यांना फक्त पंजाब प्रांत हवा होता, दिल्ली त्यांना नको होती. मुळातच मराठ्यांच्यात आणि अब्दालीच्यात एवढे शत्रुत्व नव्हते की त्याने पानिपतसारखे युद्ध करावे. नजीब खान आणि दुर्बळ झालेल्या मुघल सत्ता त्याला कारणीभूत ठरल्या. मुळात त्याला फक्त पंजाबमध्ये रस होता, कारण त्याने युद्ध जिंकूनसुद्धा तो दिल्लीचा मोह त्याला कधी नव्हता. हिंगणे वकील आणि अब्दालीने करार केला होता की पंजाब सोडून पूर्ण भारतावर मराठ्यांचा हक्क असेल. जर आपण म्हणतो की अब्दालीने युद्ध जिंकले तर अब्दालीने पूर्ण भारत विशेषतः दिल्लीवरचा आपला हक्क का सोडला? नादिर शहाने सतराशे एकोणचाळीसला दिल्ली लुटली होती. त्यात लाखो लोकांच्या कत्तली झाल्या होत्या. त्यानंतर दिल्लीची हालत खराब झाली होती. त्यांच्या आसपासचे प्रदेशही कंगाल झाले होते. दिल्लीच्या सत्तेत अब्दालीला अजिबात रस नव्हता. हे सर्वच इतिहासकारांनी लिहून ठेवलं आहे. त्याला परत जायची घाई होती. त्याने शेवटी होळकरांकडे तहाचा प्रस्ताव केला होता. त्यावर अनेक चर्चा झाल्या होत्या. तहही झाला. त्यात अब्दालीचा कागदही पुरावा देखील सापडतो.
त्यावेळी त्यावेळी अब्दालीला नजीबचा असलेला पाठिंबा लक्षात घेऊन शिंदे होळकरांनी हाफिज रहमत खानच्या मार्फत तह ठरवला की नजीबचा प्रदेश त्याच्याकडे कायम ठेवून अब्दालीला अफगाणिस्तानास मार्गस्थ करावे. या बोलण्यात गंगोबा तात्या चंद्रचूड व हिंगणे वकील यांनी पुढाकार घेतला होता. तहाची बोलणी चालू होती तेव्हा शिंदे होळकर भरतपूर येथे होते. नजीबचा असलेला प्रदेश त्याच्याकडेच कायम ठेवायचा बोलीवर अब्दाली व मराठे यांच्यात तह घडून आला. पण त्याचवेळी उत्तर हिंदुस्थानच्या स्वारीवर भाऊंची नेमणूक झाल्याची बातमी येताच नजीब बिथरला आणि घाबरला. कारण राघोबा दादा या मोहिमेवर आले असते तर आपल्या मानलेल्या पित्याचे म्हणजे मल्हाररावाकडून मध्यस्थी करता आली असती. पण सदाशिवराव भाऊ यांचा स्वभाव सगळ्यांनाच माहीत होता. जेव्हा तहाच्या वाटाघाटी चालू असताना बोलणी झाल्यावर अब्दाली छावणीतून उठून निघालेला असताना नजीबने त्यास अडवले व तेथेच राहण्याची विनंती केली. परिणामी वरील करार फिसकटला. असे असले तरी मराठ्यांनी तहाची बोलणी सुरूच ठेवली होती. बारा जूनला होळकर लिहितात, गिलीचांच्या फौजेतून हाजी रहमत खान भरतपुरास गंगाधर पंताशी बोलणे आहे. नजीब खानने सुलोकाचा संदर्भ चालवला आहे, पण आमचे विचारानुरूप बनत नाही. श्रीमंतही संदिग्ध झाले म्हणजे जवळ येत आहेत. मुळातच अब्दाली इथे कायम मुक्काम करण्यासाठी आला नव्हता, म्हणून तो परत गेला. या युद्धात त्याचेही प्रचंड नुकसान झाले होते. मराठे ज्या पराक्रमाने लढले ते बघून तो जेमतेम जिंकला आहे याची त्याला खात्री झाली होती. परंतु युद्ध होऊनही त्याची त्याला जिंकण्याची खात्री नव्हती, म्हणूनच तो परत गेला. त्याने परत फिरून हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेने बघितले नाही. अब्दालीला मराठ्यांची एवढी दहशत बसली होती ही नक्की आहे. परंतु मराठे मात्र थोडक्यात हरले होते. पानिपत लढाईचे वर्णन वाचताना अजूनही प्रचंड वेदना होतात. मन हेलावलं जातं, डोळे भरून येतात. आपली प्रचंड हानी झाली हे सत्य आहे. शेवटी गोळाबेरीज केली तर आपणच हरलो हेही आपल्याला मान्य करावे लागेल. तरीही शत्रूची भूमिका शत्रू अब्दालीने मात्र पानिपतमध्ये चांगलीच निभावली.